नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की घरामध्ये अधिपती व चारुहास यांच्यात जो काही घडलेला असतो तो सर्व काही शांत झालेला असतो. त्यानंतर अधिपती व अक्षरा आपल्या रूममध्ये असताना अक्षरा ही अधिपतीला समजवताना दिसते आणि हे बोलणे देखील अधिपतीला पटते. तो म्हणतो की तुम्ही जेव्हापासून आमच्या आयुष्यात आलात तेव्हापासून आमच्या आयुष्याचे स्वर्ग झाले आहे. त्यामुळे आपल्या दोघांचं हे नातं साता जन्मापर्यंत आहे हे तुम्ही लक्षात असू द्या. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते की अधिपती हा त्याची बायको अक्षरामध्ये जास्तच गुंतलेला पाहून भुवनेश्वरीला त्याचा चांगलाच राग येतो व ती ठरवते की फॅक्टरीचा सर्व कारोबार ती स्वतः आपल्या हातात घेणार. ती दुर्गाला म्हणते की अधिपतीचं कामात लक्ष लागेल असं मला वाटत नाही, त्यामुळे आपल्या फॅक्टरीचं सर्व कारोबार आम्ही आमच्या हातात घेत आहोत आधीसारखं. मात्र हे सर्व चारुहासला समजताच चारुहास हा पुन्हा संतापतो व अक्षराला म्हणतो की इथून पुढे आपल्या फॅक्टरीचा कारोबार हा तू स्वतः सांभाळायचा, तूच ते योग्यरीत्या सांभाळू शकतेस. त्यामुळे पुन्हा एकदा चारुहास हा भुवनेश्वरीचा माज उतरवताना दिसणार आहे. तर तुम्ही हा भाग बघण्यास उत्सुक आहात का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन सिरियलचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.